कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
धाटाव MIDC हद्दीतील बंद असलेली केलकम कंपनी ही सध्या साधना कंपनी व्यवस्थापनाने घेण्याचे ठरवले असून सदर कंपनीतील भंगार हलवण्याच्या हालचाली सुरू आहेत. याची कुणकुण लागताच उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे शिवसेनेचे नेते आक्रमक झाले आहेत. जर कारखाना हलवला तर केलकम कंपनीतील कामगारांची देणी देणार कोण, याकरिता साधना कंपनीचा डाव उधळवण्याकरिता सेना आक्रमक झाली आहे. जोपर्यंत केलकम कंपनीच्या कामगार, ठेकेदार, ग्रामपंचायत कर दिला जात नाही तोपर्यंत कारखान्यातील भंगार हलू देणार नाही, असा इशारा ठाकरे गटाचे रोहा तालुका प्रमुख समीर शेडगे यांनी दिला आहे.
हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या शिकवणीनुसार 80% समाजकारण आणि 20% राजकारण या माध्यमातून मी साधना कंपनीच्या मॅनेजमेंटला सूचित करतो की आम्ही रोहा तालुक्याच्या वतीने जोपर्यंत तुम्ही कॅल्शियम कंपनीचे जे जुने कामगार आहेत त्या कामगारांचे देणं देत नाही किंवा ग्रामपंचायतचा टॅक्स देत नाही आणि जे ठेकेदार होते त्यांचे पेमेंट जोपर्यंत तुम्ही करत नाही तोपर्यंत एकसुद्धा वस्तू त्या ठिकाणाहून आम्ही हलू देणार नाही. कारण हे इथले सर्व स्थानिक कामगार आणि त्या स्थानिक कामगारांच्या पाठीशी उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या वतीने आम्ही सर्व रोहा तालुक्याचे शिवसैनिक त्यांच्या पाठीशी ठामपणे उभे आहोत. आणि या साधना कंपनीला जर तुम्हाला कॅल्शियम कंपनी घ्यायची असेल तर दिलेल्या कामगारांचे पेमेंट ताबडतोब द्यायला पाहिजे, ग्रामपंचायतची थकबाकी जी असेल बाकी ती द्यायला पाहिजे आणि त्यानंतरच तुम्ही तिथले जे काय भंगार असेल किंवा काय आणखी उचलायचे असेल तर उचला. तोपर्यंत आम्ही तालुक्याच्या वतीने असे सूचित करतो की एकही गाडी त्या ठिकाणी आम्ही आतमध्ये जाऊ देणार नाही आणि गेलेली गाडी पुन्हा बाहेर येऊ देणार नाही. हेच मी या ठिकाणी आज साधना कंपनीच्या मॅनेजमेंटला सांगू इच्छितो.
कंपनीला आज साधना मॅनेजमेंटने विकत घेतलेली आहे. साधनाचा बघायला गेलं तर गेले 6 महिने कुठल्याही कामगाराचा पगार किंवा बोनस असेल, कुठल्याही कामगाराचा त्यांनी कुठलाही देय अजूनपर्यंत दिलेला नाही आहे. आज कामगार तहसीलदारांच्या दारी जातात, प्रत्येक पक्षाच्या इथे जातात, पण अजून आजपर्यंत तरी आत्तापर्यंत तरी कुठलाही पगार त्यांचा आज सगळ्या कामगारांचा झालेला नाही आहे. मध्यंतरी साधनामध्ये जो काय अपघात घडला त्याच्यामध्ये जे 4 कामगार मृत्युमुखी पडले त्यांना आज भावपूर्ण श्रद्धांजली. पण त्यांचे पण कुठली जी काही मॅनेजमेंटनी कमिटमेंट केली होती त्यांना मदत करण्याची, ती कुठलीही मदत आजपर्यंत त्यांना पोहोचलेली नाही आहे. सगळ्या ह्याच्यामध्ये आपण बघितलं त्या सगळ्या गोष्टीमध्ये मध्यंतरी पण पेप्सी कंपनीमध्ये असंच सगळं हे झालं आणि पेप्सी कंपनीचा भंगार बाहेर काढला गेला आणि कामगारांच्या हाती काही लागलं नाही आहे. आम्हाला त्यांनी कामगारांचं सगळं देय द्यावं आणि सगळं न्यावं, आम्ही कुणाला अडवणूक करत नाही, पण ते जर असं करत असतील का असं दादागिरीच्या ह्याच्यावरती आणि तर आम्ही ते खपवून घेणार नाही. शिवसेना त्याच्यावरती आवाज उठवणार. उद्धव बाळासाहेब ठाकरे नक्कीच संघर्षाची भूमिका शिवसेनेची असलीच आहे, पहिल्यापासून आहे. ह्याच्यामध्ये आम्ही मगाशी आमच्या सरपंचांनी सांगितलं आम्ही 80% फक्त समाजकारण करतो, 20% राजकारण करतो. त्यामुळे नक्कीच संघर्षाची भूमिका तिथे गेटसमोर आम्ही संपूर्ण आमचं जे तालुक्यातलं जे काही युनिट आहे तो नक्की कामगारांच्या लढ्यासाठी आम्ही एकजूट होणार आहोत.